नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण चिखली धरण या ठिकाणी शंकरपट पाहण्यासाठी आलो होतो आणि आता परत जात असताना तो जो शंकरपट आहे तो मी लाईव्ह केलेला आहे. चॅनलवर जाऊन आपण पाहू शकता. दोन भागात शंकरपट लाईव्ह केलेला आहे. पहिला दिवस होता शंकरपटाचा आणि सुंदर सुंदर वासरं त्या ठिकाणी आले होते शंकरपटासाठी. आपण ते लाईव्हवर पाहू शकता. आणि परत जात असताना आमच्या ताईचं शेत आहे इथं आणि शेतात आपल्याकडे जी मोठी गाय होती, आपल्या चॅनलला जो लोगो आहे त्या गायची एक कारवड आपण जे ताईकडे दिली होती तिचे वासरं आपल्याला इथं पाहायचे आता. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जो शंकरपटाचा व्हिडिओ आहे तो आपण लाईव्ह केलेला आहे, ते चॅनलवर जाऊन पहा तुम्ही. हे ताईचं शेत आहे आपल्या मागं, भुईमुग पेरलेलं आहे या ठिकाणी. भुईमुग पेरलेला आहे या शेतात आणि पाणी सुरू आहे.
काल इथं सुटी लावली होती मी.
आंब्या झाड बघा कसं आलं, जबरदस्त मोहर आलेला आहे आंब्या झाडाला.
कुत्रा कुत्रा कुत्रा
फायदा आम्हाला धरल.
पूर्ण भुईमुगच टाकला, पूर्ण भुईमुगच आहे का?
आहे का आंब्या झाड?
आंबे आले पण यंदा नाही, ते बी आला ना मस्त.
ते नाही
काहून? ना हे का एवढा फुलूर आला तरी एक येत नाही.
कव्वाच नाही आला म्हणा. उशीर झाला आणि दुसरा टाइम.
हां,
खायला नाही घेणं झालं हिरवं. आता दररोज खा राहत हिरवं.
पहिला डोस कारवड आहे, किती मोठी झाली ती. कुठं मस्त आला बाबा, काय वाटलं.
पेट गळा लागला पाय.
तिचं काढत नसता का दूध? हा, मोठीचं दूध काढत ना?
काढून
दोन्ही एकदा सोडल्या. मोठीने कारवड दिली नाही का?
मी काढतोय आता बरोबर. दोन्ही सोडले.
आपल्याकडे जी गाय होती त्या गायची 2 नंबरची कारवड आहे ही. आणि आता या कारवडीचे ताईच्या घरी झाले हे दहावं वेत आहे.
तुम्ही आता ना बा
त्याच्या मागे पाहू शकता तुम्ही, ही या जी कारवड आहे ती थोडी गीर क्रॉस आहे. 10 नंबरची कारवड आहे या गाईची, 10 वेत झालेली आहे गाईचे. हे गोरं याच गाईचं आहे <clears throat> आणि याच गाईची ही कारवड आहे मोठी, जी आता पहिल्या वेतात जनलेली आहे आणि तीन दिलं गोरं. पहिलाडू कारवड आहे, पाहू शकता हे किती मोठ्या मापाची आहे.
जास्त दूध पियाला ते त्याच्यानं संडास लागायचं आहे.
दूध जास्त व्हायला पाहिजे.
हां.
फक्त होटाडी आली आणि असं केलं दोघा दोघा कोण सुद्धा वडायचीच गेली.
हां.
काय हो म्हणलं आता, अहो तर काय वासरूच नाही गेलं. डॉक्टरला फोन लावला तर डॉक्टर.
हे किती दिवसाच गोरं आहे?
गेला. हा?
किती दिवस झाले?
शनिवारी जणली पण.
शनिवारी झाले नाही का?
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार.
हां.
4च दिवस झाले.
एका महिन्यातच केवढं दिसतं होते.
4 दिवसाच गोरं. एका महिन्यातच दिसते चांगलं मोठं.
आता पाय पण कसं आहे गाय तशी.
आता पाय काही नाही, त्याला पट शिकवायचं काम आहे.
हा, खांदा गिंदा पाहिजे का? पार्लीचीच आहे खांदा.
पट पट पटाच्या कमी आहे ते बरोबर. चला मग.
ही आणली नवी मोटर.
तर मित्रांनो पाहू शकता, फक्त 4 दिवसाचं वासरू आहे आणि त्याचे हातपाय बघा किती मोठ्या मापाचं आहे. तर हे जे वासरू आहे हे थोडं हरियाणा क्रॉस आहे आणि हे कारवड आहे याच्याकडे आता नवीन. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.